अनंत चतुर्दशीच्या निमित्त शनिवारी सार्वजनिक गणपती विसर्जनासाठी कोल्हापूर महापालिकेनं यंत्रणा सज्ज ठेवली आहे. महापालिकेच्या पवडी, आरोग्य, उद्यान आदी विभागांचे सुमारे तीन हजार कर्मचारी नियुक्त केले आहेत. विसर्जन मार्ग सुरक्षित आणि सुरळीत ठेवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. सर्व मंडळांना पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जित करण्याचं आवाहन प्रशासक आणि आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी केलं. विसर्जनासाठी शंभर टेम्पो, चारशे पंधरा हमाल, पाच जे सी बी, सात डंपर, चार टँकर, दोन बूम, सहा रुग्णवाहिका आणि इराणी खाणीवर चार क्रेन आणि दहा फ्लोटिंग तराफे इत्यादींची सुविधा करण्यात आलेली आहे.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या अशी आपण जी साथ घातलेली आहे. आणि आपण जरी मनापासून म्हणत असलो गणपती बाप्पा लवकर या, तर पुढच्या वर्षी अधिक महिना असल्यामुळे गणपतीचं आगमन थोडं उशिरा म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. याचबरोबर आपण ह्या ठिकाणी सर्व तयारी झाली बघत बघत आहात. आगामी चोवीस तास उद्या सकाळी सात वाजल्यापासून ते दुस शनिवार पूर्ण रात्र आणि रविवार सकाळपर्यंत या ठिकाणी सर्व विसर्जन प्रक्रिया चालू होणार आहे. पोलीस आलेले आहेत, चंदगडचे आहेत, शाहूवाडीचे आहेत, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या सर्व यंत्रणा या ठिकाणी आपल्या स सज्जपणे झालेली आहे. लाईटची सुद्धा या ठिकाणी यंत्रणा झाली आहे. निर्माल्य महत्त्वाचं आहे, ते सुद्धा या ठिकाणी यंत्रणा कार्य झालेली आहे. आणि नागरिकांनी टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून हा घरबसल्या आनंद घ्यावा, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं आणि गेले दहा दिवसाप्रमाणे अकराव्या दिवशी आपण भक्तिमय वातावरणात गणरायाला निरोप द्यावा आणि वर्षभरच्या जीवन संघर्षासाठी आपण एक ऊर्जा घ्यावी. हीच आपल्या सर्वांना गणेश गणेशाच्या चरणी प्रार्थना. मी टी व्ही नेक्स्ट मराठीच्या परिवाराच्या वतीनं आमचे सर्व कॅमेरामन, रिपोर्टर उद्या सर्व सुसज्ज यंत्रणेसह आपल्याला हे सर्व ठिकाणाहून अगदी सकाळी तुकाराम माळी तालीमंडळाच्या ऐतिहासिक खासबाग मैदानच्या येथील उद्घाटनापासून पालकमंत्री, डी एस पी, कलेक्टर, आयुक्त, सर्व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थित होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यापासून ते समारोपच्या आरतीपर्यंत सर्व यंत्रणा आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत, सर्व क्षणचित्र पोहोचवणार आहोत. तरी सर्वांनी घरबसल्या पाहत राहा T V next Marathi. Ganpati Bappa Morya.